नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिधापत्रिका तसेच राज्यातील अपात्र शिधापत्रिका तपासणी मोहीम हाती घेतली असून वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा अधिक असल्यास शिधापत्रिका रद्द होणार. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता, वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा अधिक असल्यास शिधापत्रिका होणार रद्द. तर सविस्तर माहिती इथे पाहू शकता की यामध्ये महागाईचा भडका उडाला असताना अनेक कुटुंबावर येणार संक्रांत. तर काय आहे माहिती इथे पाहू शकता की राज्यातील अपात्र शिधापत्रिका तपासणी मोहीम शासनाने हाती घेतली असून यात वार्षिक 1 लाखापेक्षा अधिक उत्पन्न असेल तर शिधापत्रिका रद्द केली जाणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये पाहू शकता की वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जर अधिक असेल तर यामध्ये शिधापत्रिका ही रद्द केली जाणार आहे. याबाबत शासन निर्णय शुक्रवारी जारी करण्यात आलेला आहे. तसेच सर्वत्र महागाईचा भडका उडाला असताना शिधापत्रिकेवर मिळणाऱ्या अन्नधान्यावर गुजराण करणारी अनेक कुटुंबे आहेत. अनेक शिधापत्रिका धारकामध्ये एकाच कुटुंबातील अनेक सदस्यांची नावे आहेत. सध्या एकल कुटुंब पद्धत रूढ होऊ लागली आहे, तरीही अनेक शिधापत्रिका वेगवेगळ्या केलेल्या नाहीत. दुसरीकडे शासनाकडूनही नव्याने शिधापत्रिका मिळत नाहीत, त्यामुळे जुन्या शिधापत्रिकेतील नावे राहिली आहेत. शिधापत्रिकेतील नावाच्या छाननीसाठी नुकतीच बायोमॅट्रिक तपासणी केली. यावेळी आधार कार्डला शिधापत्रिका जोडण्यात आल्या. मात्र शासनाने 1 लाखापेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या शिधापत्रिका रद्द करण्याचा निर्णयही घेतलेला आहे. यावेळी शासकीय, निमशासकीय कार्यालयातील कर्मचारी, खाजगी कंपनीतील कामगार ज्यांचे उत्पन्न 1 लाख रुपये असले किंवा ज्यांच्याकडे केसरी आणि पिवळी शिधापत्रिका असेल ती शिधापत्रिका तात्काळ अपात्र ठरवून रद्द करण्याचाही निर्णय यात घेण्यात आलेला आहे. दरम्यान चुकीच्या पद्धतीने शिधापत्रिका केल्या असल्यास त्यांच्यावर कारवाई करावी, तसेच त्यांची माहिती राज्य शासनास सादर करावी अशाही सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, यामध्ये वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा अधिक असल्यास रेशनकार्ड हे रद्द होणार आहे. तर यामध्ये एक थोडक्यात अशी इथे माहिती पाहू शकता मित्रांनो की यामध्ये राज्यात 6 कोटी लाभार्थी आहेत. ही संख्या शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणालीमध्ये पूर्ण झाल्यावर नवीन लाभार्थी समाविष्ट करणे शक्य होणार नाही. त्यामुळे अपात्र, दुबार, स्थलांतरित, मयत लाभार्थ्यांना प्राधान्याने वगळण्याचीही कारवाई करण्यासाठी राज्यात 1 फेब्रुवारी 2021 ते 31 एप्रिल 2021 या कालावधीत कालावधीत अपात्र शिधापत्रिकांची शोध मोहीम राबवण्याबाबत आलेली आहे. मात्र अपात्र शिधापत्रिका शोध मोहीम राबवताना क्षेत्रीय स्तरावर येणाऱ्या अडीअडचणी विचारात घेऊन ही मोहीम सुधारित स्वरूपात दरवर्षी राबवण्याचा निर्णयही राज्य सरकारने घेतलेला आहे. तर यामध्ये मित्रांनो थोडक्यात सांगायचे याच्यामध्ये की महागाईचा जो काही भडका आहे तो उडाला आणि अनेक कुटुंबावरही येणार आहे संक्रांत. यामुळे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा अधिक असल्यास शिधापत्रिका ह्या रद्द होणार आहेत. तर मित्रांनो शिधापत्रिका विषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.